इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857. Rahata तालुक्यातील लोणी येथील ग्रामदैवत श्री म्हसोबा महाराज मंदिरामध्ये पारंपरिक पद्धतीनं राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते ग्रामदैवत म्हसोबा महाराजांना अभिषेक घालण्यात आला. आजपासून लोणी या ठिकाणी यात्रेला सुरुवात झाली आहे. सायंकाळी म्हसोबा महाराजांच्या मानाच्या काठीची मिरवणूक होणार आहे. तर Rahata तालुकास्तरीय सक्षम महिला महोत्सव 2023 स्वयंसिद्धा यात्रेचं उद्घाटन महसूल मंत्री विखे आणि शालिनीताई विखे पाटील यांच्या हस्ते झालं. संपूर्ण यात्रोत्सवावर CCTV कॅमेऱ्यांची नजर असणार असून साध्या वेशामध्ये पोलिसांची गस्त असणार आहे. यावेळी जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, गटविकास अधिकारी, तहसीलदार, तालुका आरोग्य अधिकारी, वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्यासह लोणी बुद्रुक गावातील सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, विविध कार्यकारी विकास संस्थेचे आजी माजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, लोणी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.